नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहेत आज जैतापूर या गावात श्री विशाल भाऊ जगताप यांच्या अद्रकीच्या प्लॉटमध्ये. ह्या अद्रकीच्या प्लॉटला BVG ॲग्रोटेकचे रूट केअर आणि कार्बन वापरले, तर वापरल्यानंतर काय फायदा झाला हा शेतकऱ्याच्या तोंडातूनच ऐकूया. तुमचं नाव सांगा अगोदर.
विशाल पंडितराव जगताप.
गाव?
गाव हातनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हे दोन वेळा आतापर्यंत वापरले तुम्ही, काय काय वापरलं, किती वेळ वापरलं, काय फरक पडला एवढं सांगा.
एकरी 2 लिटरच्या हिशोबानं वापरलं BVG carbon plus. याच्यात पांढऱ्या मुळ्याची वाढ झाली, कोमाची जाडी वाढली.
आता हा प्लॉट दुसरा आहे, हे यांचे वडील आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया की काय फरक वाटतोय काका.
याला मुळ्या कमी आहे, जाडी कमी आहे, फुटवे कमी आहे. याला मुळ्या जास्त आहे, जाडी जास्त आहे. वरला जे स्टंप आहे तो गुंडाळलेला नाही, याचा गुंडाळलेला आहे.
धन्यवाद.
झालं.